लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या येणाऱ्या भागात एक जबरदस्त ट्विस्ट आपण आता पाहणार आहोत. तर अद्वैतला कोणीतरी अडकवण्याचा प्रयत्न करत असतं. अद्वैतवरती आता कलाचा खून केल्याचा आरोप आलेला असतो आणि कला ही किडनॅप झालेली असते, परंतु सर्व चांदेकरांचा गैरसमज झालेला असतो. त्यांना वाटत असतं की कला ही सर्वांना सोडून गेलेली आहे, म्हणजेच तिचा मृत्यू झाला. याच संधीचा फायदा घेत रोहिणी आता अद्वैतला घराबाहेर काढण्याची प्लॅनिंग करत असते आणि ती सर्व चांदेकरांसमोर अद्वैत गुन्हेगार आहे असं सांगत असते. तर आता कला किडनॅप कशी होणार आणि कलाला किडनॅप कोण करणार व त्याचबरोबर रोहिणी कोणता असा प्लॅनिंग करणार हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर इकडे मालिकेमध्ये थरारक असं वातावरण निर्माण झालेलं असतं आणि सर्व चांदेकरांच्या घरामध्ये विचित्र असं चाललेलं असतं. तर आता गुंडांनी कला खूप मोठा हमला केलेला असतो. कला जेव्हा मार्केटमध्ये गेलेली असते तेव्हा राहुलने पाठवलेल्या गुंडांनी कलावरती हल्ला केलेला असतो. तेथे आजूबाजूला कोणीही नसतं, त्यामुळे त्या गुंडांचं प्लॅनिंग यशस्वी होत असतं आणि ते कलाला जखमी करून निघून जातात. ही गोष्ट कोणालाच लवकर समजत नाही. परत तेथील व्यक्ती अद्वैतला लगेचच बोलावून घेतात आणि ही गोष्ट अद्वैतच्या कानी पडल्यावरती अद्वैत खूप घाबरतो. अद्वैत लगेचच मिळालेल्या माहितीवरून त्या ठिकाणी पोचतो आणि कलाच्या तोंडावरती पाणी मारून तिला उठवतो आणि तिला उठवण्याचा खूप प्रयत्न करतो. अद्वैत खूप रडत असतो आणि अद्वैत तेथील तेथील पडलेला चाकू पाहत असतो आणि त्यावरील रक्त पाहून अद्वैतला खूप मोठा धक्काच बसतो. तर तेथे कोणीतरी पोलिसांना फोन केलेला असतो आणि त्याचमुळे ऐनवेळी पोलीस पोहोचलेले असतात आणि अद्वैतच्या हातामध्ये चाकू असतो. त्यावरून पोलिसांना अद्वैतवरती संशय संशय येतो आणि हा खून अद्वैतने केला आहे असा त्यांचा गैरसमज होतो आणि पोलीस अद्वैतकडे येऊन म्हणतात, मी तुला हत्यारासोबत रंगेहात पकडलं आहे, आता तुझी काही खैर नाही, पळून जाण्याचा प्रयत्न तर तू करूच नकोस. तिथे अद्वैत मी गुन्हेगार नाहीये असं ठणकावून सांगत असतो, परंतु आता रंगेहात पकडल्यामुळे पोलीस आता अद्वैतला जेलमध्ये घेऊन जातात आणि आता ते गुंड संधीचा फायदा घेत कलाला तेथून घेऊन गेलेले असतात. तिथे अद्वैत मी गुन्हेगार नाही असं ओरडत सर्व पोलिसांना सांगत असतो, परंतु अद्वैतचं कोणीही ऐकत नसतं. तर आता हीच बातमी सर्व चांदेकरांना कळाल्यावरती रोहिणी म्हणत असते की कलावरती हमला अद्वैतनेच केलेला आहे, अद्वैतच खरा गुन्हेगार आहे.
तिथे फक्त रोहिणीलाच वाटत असतं की अद्वैत हा गुन्हेगार आहे. चांदेकरांना असं वाटत असतं की अद्वैत असं करणारच नाही, यावरती आमचा खूप विश्वास आहे. रोहिणी म्हणत असते की जे काही सत्य आहे ते तुम्हाला मानावंच लागेल. कलावरती हा हमला अद्वैतनेच केलेला होता आणि हे सत्य आहे. पोलिसांनी अद्वैतला रंगेहात पकडला आहे. अद्वैत आता चुकूनही जेलमधून बाहेर येऊ शकत नाही. तिथे सरोज आता खूप चिडते आणि म्हणते, रोहिणी माझ्या मुलावरती आरोप करण्याची तुझी हिंमत कशी झाली? तेव्हा तिथे रोहिणी म्हणते, सरोज वहिनी तू इतकं का चिडत आहेस? मी जे काही सत्य आहे तेच बोलले. अद्वैतवरती चोरी करण्याचा साधासुद्धा आरोप लागलेला नाहीये. त्याने कलावरती जीवघेणा हल्ला केलेला आहे. हा गुन्हा खूप मोठा आहे. अद्वैतला पोलिसांनी रंगेहात पकडला आहे आणि तुम्ही सर्वजण त्याची बाजू घेत आहात. जेव्हा माझा राहुल चुकला तेव्हा तुम्ही त्याला खूप बोललात, त्याचा तुम्ही खूप अपमान केला. आता तर अद्वैतने एवढा मोठा खून केलेला आहे तरीसुद्धा तुम्ही त्याचीच बाजू घेत आहात. माझ्या राहुलपेक्षा तर जास्त नालायक माणूस तर अद्वैत आहे. मला माहीत आहे माझा राहुल खूप चुकीचं वागला. त्याने नैनाला खूप त्रास दिला, परंतु परंतु त्याने नैनावरती असा जीवघेणा हल्ला कधी केला नाही. मग तुम्ही मला सांगा, या घराला काळिंबा फासणारा कोणता माणूस आहे? माझा राहुल की हा गुन्हेगार अद्वैत? आज नाही तर उद्या अद्वैतला कोर्ट गुन्हेगार सिद्धच करेल, तेव्हा तर तुम्हाला सत्य मानावंच लागेल. तेव्हा प्रदीपमध्ये पडतो आणि म्हणतो, असं काहीही होणार नाही रोहिणी, माझा अद्वैत असं कधीच करू शकत नाही. माझा त्याच्यावरती पूर्णपणे विश्वास आहे. तिथे नैना म्हणते, तुम्ही असं राहुलचं आणि अद्वैतचं कंपॅरिझन करणं बंद करा, कारण राहुल माझा खूप छळ करतो, तो मला खूप त्रास देतो, तो मला समजूनच घेत नाही. परंतु अद्वैत खूप चांगला आहे. अद्वैतने प्रत्येक वेळी मला साथ दिली आहे. जेव्हा मी वाईट परिस्थितीमध्ये होते तेव्हा अद्वैतने माझी साथ दिली. अद्वैतने मला खूप समजून घेतलं. परंतु दुर्दैवाने हा राहुल माझ्या नशिबात आला. मला त्याच्याशी लग्न करावं लागलं. अद्वैत निर्दोष सिद्ध व्हावा हे आपल्या सर्वांना वाटत आहे आणि मलासुद्धा खूप वाटत आहे. तेव्हा तिथे सरोज म्हणते, तुम्ही सर्वांनी बघितलं का, नैनाला अद्वैतची खूप काळजी आहे. नैना आणि कलामध्ये हाच फरक आहे. कला माझ्या मुलाबरोबर भांडत होती आणि नैना माझ्या मुलासाठी सर्वांसोबत भांडते. अशा वाईट परिस्थितीसुद्धा नैना अद्वैतची किती काळजी करत आहे. ते अद्वैतला नेहमीच सपोर्ट करते. तेव्हा आबा म्हणतात, सरोज तुझं तोंड जरा सांभाळून बोल, सांभाळून बोल.
कला अद्वैत यांचं नातं कसंही असलं तरी कला अद्वैतच्या भल्यासाठी साठीच बोलते. कला उगाचच भांडत नाही. त्यामागे अद्वैतचा आणि सर्व चांदेकरांचा फायदा असतो आणि ही आपापसात भांड भांडायची वेळ नाहीये आणि उगाचच छोट्या छोट्या गोष्टीवरून प्रकरण खूप मोठं करता. आता आपण अद्वैतला कसं सोडवायचं याचाच विचार आपल्याला करायला हवा. तुमच्या सर्वांसारखा माझासुद्धा अद्वैतवरती पूर्ण विश्वास आहे. अद्वैत निर्दोष आहे आणि आता आपल्याला हेच सिद्ध करायचं आहे. मला तर असं वाटतंय की अद्वैतला कोणीतरी फसवण्याचा प्रयत्न करत करत आहे. तेव्हा सोहम म्हणतो, परंतु असं कोण करत असेल आबा? अद्वैत दादाला फसवण्याचा कोण प्रयत्न करेल? तेव्हा प्रदीप म्हणतो, हो आबा, तुमचं बरोबर आहे. आता अद्वैतला कशी बेल मिळेल हे आपल्याला पाहायचं आहे आणि आपल्या अद्वैतला निर्दोष सिद्ध करायचं आहे. तर आता दुसऱ्या दिवशी जेलमधून पोलीस आता अद्वैतला कोर्टामध्ये घेऊन जाणार असतात. तेव्हाच तिथे मीडियावाले आलेले असतात. तेथील एक व्यक्ती म्हणत असतो की हा चांदेकर चेहऱ्यावरून किती भोळा दिसतो, परंतु याने खूप निर्दयपणे बायकोवरती हल्ला केला आणि आता तिला तिला कुठे ठेवलंय हे सुद्धा सांगत नाहीये. याच्यासारखा निर्दयी माणूस मी जगात पाहिला नाही. अशा माणसाला तर फाशी द्यायला हवी. तर तिथे मीडियावाले अद्वैतला खूप सारे प्रश्न विचारत असतात आणि अद्वैतला पूर्णपणे हैराण करून सोडलेलं असतं. अद्वैत त्यांच्या एकाही प्रश्नाचं उत्तर देत नसतो. तो शांत असतो, कारण अद्वैतने कलावरती हल्ला केलेलाच नसतो. त्या गुंडांनी म्हणजेच राहुलच्या गुंडांनी कलावरती हल्ला केलेला असतो आणि तिला खूप घायाळ केलेलं असतं आणि नंतर तिला किडनॅप करून घेऊन गेलेले असतात. आणि इथे या सर्व प्रकरणामध्ये अजाम अडकलेला असतो. प्रदीप अद्वैतला म्हणत असतो, अद्वैत तू काहीही काळजी करू नकोस, आम्ही तुला काहीही होऊ देणार नाही आहोत. आम्हाला माहीत आहे तू निर्दोष आहे आणि आता ह्याचा तुला आणि आम्हाला आम्हाला सुद्धा कोर्टासमोर सिद्ध करायचं आहे. तिथे अद्वैत म्हणतो, बाबा तुम्हाला कलाबद्दल काही माहिती मिळाली का? ती कुठे आहे हे तुम्हाला कळालं का? मी कलावरती हल्ला केलेला नाही हे सांगून मी आता खूप थकलेलो आहे. कलाला कोणीतरी किडनॅप केलं आहे, परंतु परंतु कोणी केलं हे आपल्याला माहीत नाहीये. तेव्हा प्रदीप म्हणतो, अद्वैत आम्हाला वाटतंय की कुणीतरी तुझ्या विरोधात डाव खेळतंय आणि तुला अडकवण्याचा प्रयत्न करत आहे. हा सर्व त्याचाच डाव आहे. आणि तेव्हा सोहम म्हणतो, परंतु बाबा हे असं कोण करेल? आपल्या दादाचा असा कोणता शत्रू असेल की जो इतक्या घाण पद्धतीने अद्वैत दादाला अडकावेल, हे मला कळतच नाहीये. तर इकडे सर्व चांदेकर कोर्टजवळ आलेले असतात आणि सरोज आबांना म्हणत असते की आबा, आपला अद्वैत कधी सुटेल? मला अद्वैतची खूप काळजी वाटते. माझ्या अद्वैतने असं काहीच केलेलं नाहीये. काहीही झालं तरी आपल्याला अद्वैतला निर्दोष सिद्ध करायलाच हवं. तेव्हा आबा म्हणतात, सरोज तू काहीही काळजी करू नकोस. आम्ही अद्वैतला निर्दोष सिद्ध करण्याचा पूर्णपणे प्रयत्न करत आहोत. तुम्ही आता काहीही काळजी करू नका. तर आता कला कुठे असणार आणि अद्वैत हा निर्दोष सिद्ध होणार का, हे आपण येणाऱ्या व्हिडिओमध्येच पाहणार आहोत. लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेचे धमाकेदार ट्विस्ट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा.